shirdi येथील भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक गजानन शेर्वेकर यांचा आज वाढदिवस होता. त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला वायफळ होणाऱ्या खर्चाला तिलांजली देत shirdi येथील अनाथ आश्रम येथे वाढदिवस साजरा केलाय. यावेळी अनाथ आश्रम संचालिका यांचाही वाढदिवस असल्याने गजूअण्णा यांनी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केलाय. त्याच ठिकाणी संपूर्ण गावातील लोकांचा वाढदिवस साजरा करणारे अप्पासाहेब कोते यांनीही गजूअण्णा व अनाथ आश्रमच्या संचालिका यांचा सन्मान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गजूअण्णा यांनी अनाथ आश्रम येथे फळ आणि जेवणाची व्यवस्था केली होती. त्या क्षणी त्यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. गजूअण्णा हे आणि त्यांचे झांज पथकातील सहकारी श्री saibaba ंच्या पालखी आणि रथासमोर गेल्या चाळीस वर्षांपासून झांज वाजवतात. अण्णा हे shirdi तील सन्मित्र मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या हातून जे जे काही सत्कार्य जमेल तसे ते करत असतात. त्यांच्याकडे कोणीही गरजवंत काही काम घेऊन गेल्यास त्यास प्राधान्याने ते पूर्ण करतात. अशा सत्कर्म करणाऱ्या गजूअण्णास दैनिक Sai Darshan परिवाराकडून वाढदिवसाच्या निमित्त कोटी कोटी शुभेच्छा.